नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय संत रविदास. Prabuddha Sathe official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आतापर्यंत माझ्या ह्या चॅनेलला म्हणजेच लोकचळवळीला आपण पाठिंबा दिला, सहकार्य केलं, स्वागत केलं, कमेंट केलं, सबस्क्राईब केलं, या सर्वांचं मी मनपूर्वक पुन्हा एकदा आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो की आपण प्रचंड प्रमाणात या आपल्या माझ्या ह्या भूमिकेला कमिट करता, माझ्या व्हिडिओला कमेंट करता, पण त्याला मी माझ्या कामामुळं, माझ्या वेळेमुळं, कामामुळं, व्यस्ततेमुळं, व्यस्त असल्यामुळं मला काय रिप्लाय देता येत आले नाही, पण तुमच्या मी कमेंट वाचत असतो. असा गैरसमज करून घेऊ नका, आपण एवढे कमेंट करतो आहे तरी प्रबुद्ध साठे सर आपल्या ह्या कमेंटमधला रिप्लाय देत नाही, दखल घेत नाही, असा अजिबात मुळीच गैरसमज करून घेऊ नका. तुमच्या सर्व ज्या कमेंट आहेत ते विरोधात असतील, सकारात्मक असतील, नकारात्मक असतील, ह्या सर्व कमेंटचं मी जाहीरपणे माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमचं स्वागत करतोय, त्या कमेंटचं आभार व्यक्त करतोय, सर्वांचं अभिनंदनही करतोय, सर्वांचं ऋण व्यक्त करतोय आणि तुमच्या साऱ्याच कमेंटबद्दल मी सर्वांची प्रातिनिधिक कमेंट करतो आहे की सर्व कमेंट करणाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत आणि मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज मी भूमिका घेऊन आलेलो आहे, छोटीशी भूमिका, फार पर्व त्या गोष्टीला मी महत्त्व द्यायचं नाही म्हणलं, पण काळ सोकवणं, म्हातारे मेले याचं दुःख नाही, पण काळ सोकवणं आहे. परवा रोहित पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते, युवा नेते रोहित पवार, आमदार रोहित पवार यांनी बडबड केली, अकलेचे तारे तोडले की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना अजून संविधानच समजले नाही. हा सगळ्यात मोठा विनोद आहे. हा सगळ्यात मोठा बाळासाहेब आंबेडकरांना संविधान समजलं नाही असं म्हणणं, अरे हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे, हा सगळ्यात मोठा फाजीलपणा आहे, हा सगळ्यात मोठा विनोद आहे. आणि या घटनेचा काय मी निषेध करावं तर का काय काय टीका करावी, काय टिंगल करावी, काय ह्या मूर्खाची बडबड. आणि आमचं भगवान बुद्ध म्हणतात की मूर्खाची संगत करू नये. त्या मूर्खपणाच्या बडबडीकडं फारसं मी लक्ष आणि त्याला महत्त्वही देत नाही. मी एवढंच या ठिकाणी म्हणतो की आमदार रोहित पवार साहेब, संविधानाच्या बद्दल तुम्हाला किती अक्कल आहे हे तपासायचं असेल तर तुम्ही बाळासाहेब आंबेडकर फार सूर्यावर थुकण्याचा प्रयत्न करू नका, हुंटाचा टिंबटिंब मुका घ्यायला जाऊच नका. तुम्हाला माझंच आव्हान आहे प्रबुद्ध साठ्यांचं, संविधानाबद्दल आमदार रोहित पवार आणि तुम्ही आणि मी जाहीरपणे तुमच्या स्टेजवर संविधानाबद्दल तुम्हाला किती अक्कल आहे आणि मला किती आहे ती चर्चा करू. राहू द्या बाकीचं, बाळासाहेब आंबेडकरापर्यंत जाऊच नका, तेवढी तुमची लायकी बी नाही, योग्यता बी नाही.
संविधानाच्या संदर्भात तुम्हाला किती अक्कल आहे, तुम्हाला किती संविधान समजलंय आणि ते संविधान मला किती समजलंय, संविधानाबद्दलचं तत्वज्ञानाची अक्कल किती आहे, ज्ञान किती आहे, या बाबतीत आमदार रोहित पवार तुमची आणि माझी जाहीर चर्चा होऊ द्या आणि तेही तुमच्या स्टेजवर होऊ द्या. एवढं कशाला रोहित आमदार पवार रोहित पवार साहेब, माझं जाऊ द्या, माझी सुद्धा नाही. आंबेडकर चळवळीतील कुठल्याही सर्वसामान्य स्वाभिमानी कार्यकर्त्याबरोबर तुम्ही संविधानाच्या बाबतीत चर्चा करा, आंबेडकरी स्वाभिमानी कार्यकर्ता तुमच्यापेक्षा भारी पडेल. एवढंच नाही तर तुमचे आजोबा असणारे शरद पवार साहेब सुद्धा संविधानाच्या अकले संदर्भात, संविधानाच्या ज्ञानासंदर्भामध्ये सर्वसामान्य आंबेडकरवादी स्वाभिमानी कार्यकर्ता सुद्धा तुमचे आजोबा शरद पवार यांच्यापेक्षा सुद्धा संविधानाच्या ज्ञानाबद्दल प्रचंड जागृत आणि सर्वश्रेष्ठ ठरेल, हे वस्तुस्थिती आहे. कशाला संविधानाची स्वतःच्या हाताने आबरू घालवायला लागला? सर्वसामान्य आंबेडकर चळवळीतला अरे बारामतीचा आंबेडकर चळवळीचा सर्वसामान्य कार्यकर्त्याबरोबर एक 10 मिनिटं रोहित पवार तुम्ही चर्चा करा कुठल्याही कलमावर, तुमची अपेक्षा संविधानाच्या ज्ञानाच्या बद्दल, संविधान समजण्याच्या ज्ञानाच्या बद्दल आंबेडकरवादी आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता भारी आणि श्रेष्ठ ठरेल. तरी तुम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वरती संविधान समजलं नाही अशा प्रकारची टीका करता. अहो आमदार रोहित पवार तुमचे आजोबा आदरणीय शरद पवार साहेबांना तरी संविधान किती समजलं? 51-50 वर्षाच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवार हे महाराष्ट्राचं नव्हे देशाचे राजकारणातले चाणक्य आहेत, हे मान्य आहे. पण संविधानाबद्दल तेवढेच नेणते आणि अज्ञानी आणि न समज असणारे शरद पवार आहे. संविधानाच्या बद्दल शरद पवारांचं किती समजलं हे सुद्धा तपासून बघा. तरी हा जो बाळासाहेब आंबेडकरांच्या वरती बोलून हा जो तुम्ही बालिशपणा केलेला आहे, हे शरद पवारला तर मान्य आहे का? एकदा तुमच्या आजोबाला तर मान्य आहे का बघा. अरे ज्याने संविधान निर्माण करून या देशात लोकशाही भारत उभा केला, त्या भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातूला म्हणताय तुम्ही संविधान, बाळासाहेब आंबेडकरांना संविधान समजलं नाही. काय मूर्खपणा आहे, काय बालिशपणा आहे, काय थोतांडपणा आहे. आणि हा मूर्खपणाचा याच्या काय भानगडीत नादाला न लागलेलं बरं. अरे एवढं लक्षात घ्या, तुमच्याशी आमचं भांडण रोहित पवार, आमदार रोहित पवार तुमच्याबरोबर आणि तुमच्या विरोधात आमचं भांडण नाहीच. आमचं भांडण आहे इथल्या विषमतावादी व्यवस्थेचं, आमचं भांडण आहे इथल्या ब्राह्मणवादी, ब्राह्मणशाही, भांडवलशाहीच्या विरोधात, इथल्या विषमतावादी, जातीवादी, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात आमचं भांडण आणि लढाई आहे.
की जी लढाई तुम्ही प्रस्थापिताच्या राजकीय घराण्यामध्ये सोन्याचा चमचा घेऊन आणणाऱ्या माणसा, तुम्हाला काय कळायच्या व्यवस्था, मनुवादी व्यवस्था, मनुवादी व्यवस्थेचे तुम्ही तर गुलाम आहात. आणि व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची तुमची अवकात नाही. अरे व्यवस्थेच्या विरोधात लढण्यासाठी संविधानाची अक्कल असावी लागती आणि जो संविधानाची अक्कल आहे, ज्याला संविधान समजलं, तोच इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात, जाती व्यवस्थेच्या विषमतेच्या विरोधात लढू शकतो. किती व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही लढला? व्यवस्थेच्या विरोधात रोहित पवार तुम्ही युवा पातळीवर, राष्ट्रवादी युवा पातळीवर किती जनजागृती केली? अरे बाबा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जर नेतृत्व जर महाराष्ट्रामध्ये नसतं तर संविधानवादी चळवळी केव्हा संपल्या असत्या. संविधानक मार्गाचं राजकारणच महाराष्ट्रामध्ये उरलं नसतं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचं स्वाभिमानी, उपेक्षित, विस्थापित गरीब लोकांच्या हक्काचं स्वाभिमानाचं राजकारण जर महाराष्ट्रात नसतं तर असंविधानिक मार्गानं महायुतीनं आणि महाविकास आघाडीनं महाराष्ट्राची वाट लावली असती. महाराष्ट्रामध्ये थोडंफार का होईना आपण संविधानिक मार्गानं राजकारण, संविधानावर किमान बोलतात, ते खोटं का असना, संविधानाचं समर्थन करतात, ती मग नौटंकी का असना, ते बाळासाहेब आंबेडकरांच्यामुळं संविधानवादी चळवळ आणि विचार भूमिका महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे हे समजून घ्या. आणि तुमचं शरद पवारांनी 50 वर्षामध्ये किती संविधानिकमध्ये राजकारण केलं? गोवारी हत्याकांड मुख्यमंत्री शरद पवार, आदरणीय शरद पवार मुख्यमंत्री असताना गोवारी हत्याकांड घडलं, तो संविधानिक मार्ग होता. भीमा कोरेगावच्या मध्ये साक्षीदारी देताना साक्षी फिरवली, हे संविधानिक मार्ग आहे शरद पवारांचा. नामांतराच्या चळवळ, नामांतराचा लढा, नामांतर हे माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती, हे संविधानिक मार्ग आहे. हे संविधान समजण्याचं लक्षण आहे. एवढंच काय की या महाराष्ट्रामध्ये संविधानवादी चळवळी म्हणजेच आंबेडकरवादी चळवळीला संपवण्याचं कटकारस्थान शरद पवार इतकं महाराष्ट्रामध्ये कुणीच केलं नसतं. आता ते देवेंद्र फडणवीस करतात, एवढाच फरक आहे. आम्हाला देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार सुद्धा सारखेच आहेत, फरक थोडाफार आहे, परंतु दोघांची मानसिकता ही सारखीच आहे. आणि एक लक्षात घ्या, आंबेडकरवादी संविधानवादी चळवळीला शरद पवारांनी तुमच्या आजोबांनी साथ दिली असती आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीचा जनाधार असणारा मराठा समाज आणि पुढे बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारलं असतं. आदरणीय प्रकाश आंबेडकरांचे आजोबा असणारे आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व मराठा समाजानं, बहुजन समाजानं स्वीकारलं असतं, महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीचा जनाधार हा तसाच राहिला असता आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं नेतृत्व स्वीकारलं असतं तर या देशाचा पहिला पंतप्रधान हा महाराष्ट्रातील मराठा झाला असता. रोहित पवाराचा अभ्यास करा, नका अकलेचे तारे पाजळू. महाराष्ट्राचा बाबासाहेब आंबेडकर संविधानवादी चळवळीला जर साथ दिली असती, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये तसाच जनाधार राहिला असता. अरे बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व, संविधानवादी नेतृत्व तुम्ही स्वीकारलं असतं तर या महाराष्ट्र देशाचा पहिला पंतप्रधान हा महाराष्ट्रातील मराठा झाला असता. शरद पवार हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले असते. पण ते नाही झालं तर संविधानवादी चळवळीला शरद पवार साहेबांनी प्रामाणिकपणे साथ दिली नाही. बेरजेच्या राजकारणात तुम्ही आणि तुमचे आजोबा शरद पवार असंविधानिक मार्गानं बेरजेच्या राजकारणामध्ये तुम्ही यशस्वी झाला असेल. संविधानिक मूल्याचं राजकारण मात्र तुमचं आणि तुमच्या आजोबाचं सुद्धा वजाबाकी झाली, हे पहिल्यांदा तपासा, लक्षात घ्या, हे पहिल्यांदा तपासा. आणि म्हणून संविधानाचं समज, तुम्ही संविधानाचा अभ्यास करा. संविधानवादी म्हणजेच आंबेडकरवादी चळवळ महाराष्ट्रात थोडी सक्रिय आहे, जिवंत आहे, स्वाभिमानी आहे. म्हणून महाराष्ट्रामधील संविधानावरती न्याय हक्कावरती किमान इथला उपेक्षित गरीब विस्थापित मराठा सुद्धा न्यायाची भाषा बोलू लागतो, ओबीसी बोलू लागतो, मुस्लिम शेतकरी बोलू लागतो, SC ST बोलू लागतो. संविधानाची भाषा ही केवळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्याच मुळं होय. बाळासाहेब आंबेडकरांच्या मुळंच संविधानवादी शक्ती, संविधानवादी विचार आणि चळवळ महाराष्ट्रात जिवंत आहे. हे आमदार रोहित पवार साहेब तपासून घ्या. असं व्यर्थ बडबड आणि मूर्खपणा आणि अकलेचे तारे तोडू नका.